हमको खून का बदला खून, खून का बदला खून खून है ना, उनका परिवार पूरों ने मिलके मारे, उन्होंने उन्होंने पूरों ने मिलके मारे हमारे बच्चों को।
मैंने अहमद भी है, मेरा बेटा अयाज है, मेरे बेटे को बहुत रहमी से जानवर सरी का सुलूक करके कत्ल किया। उसको ज़्यादा से ज़्यादा मौके के सरी का उसको सुलूक सजा दो, नहीं तो नहीं तुम दे दिए तो हमारे यहाँ हमको घासलेट डाल के जला डालो, हमारे जीने में कोई फायदा नहीं साहब। बहुत सुलूक करे मेरे बेटे के साथ, उन्होंने जानवर का सरी का कत्ल किया।
हाँ, मेरा नाम शेख कुर्बान शेख हुसैन राणा, रहने वाला अमृतनगर। और वो जो मरने वाला है मेरा सगा भतीजा था और उन्होंने बेरहमी से कत्ल करे, कुल्हाड़ी से, हथियार से, कोई नहीं था, वो मार दिए। और उसके बाद में तीन ही लोग अरेस्ट करे इन्होंने, पुलिस वालों ने। तो हमारी ये मांग है कि और जो उसमें है पांच, उसका बाप भी है और वो हमको आके धमकियाँ दे रहा हो, तो उनको सख्त से सख्त कार्रवाई करने की उस वास्ते हम यहाँ पर आए डी एस पी साहब के पास, अरे उनको अरेस्ट करने का और उनको गांव के बाहर निकालने का।
क्या धमकियां दे?
वो ये धमकियाँ दे रहे हैं कि और तुम्हारा एक मर्डर करे और तीन करेंगे। और उनका ऐसा था पहले से जो मारने वाले थे उन्होंने ये बोले थे वो बच्चे को हमारे कि भाई तुमको गला काटेंगे तो बराबर गला ही काटे और आँख निकालेंगे तो बराबर आँख ही निकाले। तो वो वो वजह से हमने ये बोले कि भाई वही है और वही दुश्मन थे,
इसके वास्ते डी वाई पी साहब के पास.
वही वजह से आए कि भाई जो अभी घूम रहे वहाँ धमकियाँ दे रहे, वो आके बोल रहा है एक मर्डर कर, एक करे अभी और तीन करते, ऐसा वो बोल रहे।
आम्ही सर्व हे गावकरी मंडळी अमृतनगर खंडाळा येथील सर्व म मंडळी गावातल्या सोबत असलेले आमचे गावचे सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, उपसरपंच आणि सर्व गावकरी मंडळी आणि सोबत असलेले आमचे बंधू भगिनीने आणि सोबत असलेले हे सगळे स्त्री पुरुष हे जमा झालेले आहे. कारण आमच्या गावात एक अशी घटना घडली, ते घटना आतापर्यंत कुठेही घडली नव्हती. गावातल्याही माणसानं गावातल्या मुलाला एक कत्ल झाले, खून केलेला आहे आणि त्याबद्दल आम्ही आ दिनांक सहा सात दोन हजार पंचवीस रोजी हे घटना घडली आणि मृतदेह दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झाली. त्याच्यानंतर हे घटनानंतर आज दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजी आम्ही सर्व गावकरी मंडळी एस डी ओ पी ऑफिसजवळ आम्ही इथं जमा झालेलो आहोत. जमा झाल्यानंतर त्याचं कारण हे आहे की त्यांचे काही आरोपी, तीन आरोपी त्यांनी पोलिसांनी हातकडी लावून त्यांना धरलेला आहे, त्यांच्यावर आरोप सिद्ध झालेला आहे. आणि बाकी त्यांचे उर्वरित जे लोक आहेत, भाऊबंधू आणि त्यांचे वडील, यांच्यापासून गावाला एक असं निर्माण झालेलं आहे की त्यांच्यापासून गावाला धोका आहे. आणि त्यांच्या इंस्टाग्राम आणि फेसबुकवर अवैध शस्त्राचे फोटो दिसून येत आहेत. त्या फोटोचा पुरावा आम्ही एस डी पी ओ साहेबाला दिलेला आहे. तर आमच्या गावाच्या सर्व लोकांची मागणी अशी आहे की असे अवैध शस्त्र ठेवणं हे कायदेशीर गुन्हा आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावं आणि त्यांच्यावर मोका दाखल व्हावा याची आमच्या सर्व गाव मंडळाची मंडळीची मागणी आहे. मागणी आहे का नाही सांगा. असं आमचं म्हणणं आहे की अश
पोलीस प्रशासनामार्फत तुम्हाला कशा प्रकारे शब्द देण्यात आला?
पोलीस पर हे सांगण्यात आलेलं आहे की त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करू आणि जे उर्वरित आरोपी जे आहेत गावामध्ये ते दहशत निर्माण करू लागलेत त्यांच्यावर आम्ही कारवाई धरू आणि तिथं काय घटना घडली आम्हाला तुम्ही तत्काळ कळवावा, एकशे बारावर नंबरवर कॉल करावा, आम्ही त्यांना ताब्यात घेऊ आणि त्यांच्यावर कारवाई करू.
आज तुम्ही किती व्यक्ती डीवायएसपी ऑफिसला आलेले आहे रहिवाशी?
अंदाजे स्त्री पुरुष धरून आम्ही सातशे आठशे लोक इथं आलेले आहेत. खंडाळा आणि अमृतनगर हे गट ग्रामपंचायत असल्यामुळं खंडाळ्यातले लोक आणि अमृतनगरचे लोक सर्व मिळून एकत्र सोबत बाया माणसं घेऊन असे इथं आम्ही एस डी पी ऑफिसला येऊन निवेदन साहेबाला दिलेलं आहे.
आम्ही खंडाळा गावचे पूर्ण रहिवासी. अ, माझं नाव महादेव पंडितराव गायकवाड, अ, सरपंच, पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष. आम्ही याच्यासाठी इथं जमलो की आमच्या इथं सहा सहा तारखेला जी घटना झालेली आहे ती अतिशय दुःखद घटना झालेली आहे. या कुटुंबावर अ, खूप मोठा घात केलेला आहे, काही लोकांनी केलेला आहे. आम्ही त्यासाठी इथं एस डी ओ पी साहेबांसाठी निवेदन करण्याकरता आलो होतो आणि आमची मागणी अशी आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर कठोर शिक्षा व्हावी व याच्यानंतरही असे गावामध्ये काही घडू नसल्यामुळे घडू नये याकरिता आम्ही सर्व इथे जमलेलो आहोत आणि त्यांना चांगली शि- शिक्षा व्हावे. आणि या सर्व गावकऱ्याच्या वतीने आम्ही एक अशी तुमच्या मीडिया मीडियाला विनंती करतो व डी वाय एस पी साहेबांनाही अशी एक विनंती करतो की यांच्यापासून अजून आम्हाला गावाला धोका निर्माण होण्या होण्याची दाट शक्यता आहे. त्याकरता आम्ही सर्व इथं जमलेलो आहोत. त्याच्यानंतर तुम्ही आमच्यासोबत मीडिया आणि डी ओ साहेब यांना आम्ही निवेदन दिले, त्या निवेदनाचा पाठपुरावा आम्ही करत राहू. याच्यानंतरही आम्हाला काही जर धोका वाटला तर आम्ही मीडियाला तसेच पोलीस स्टेशनला एस डी ओ पी साहेबांना कळवू कळवू.